नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. इथे बघा, आज आपण खूप सुंदर अशी वटपौर्णिमेसाठी ही डिझाईन बनवलेली आहे. तर इथे 44 छातीचा हा ब्लाऊज आहे, त्याच्यासाठी मी शोल्डर घेतलेली आहे. 5.75 इंच कंबर आहे, इथे 36 इंच 6 इंच मी मुंडा खोली घेतलेली आहे आणि गळा रुंदी इथे बघा आता आपण 2.5 इंच घेणार आहोत. डीप गळा आहे त्या पद्धतीप्रमाणे मी 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. गळ्याची उंची 10 इंच तयार होणार आहे, त्यासाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन खालून गळा रुंदी मी 3 इंच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आखून घेतला. आता वरून मी गळ्याला आकार द्यायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे हा आकार मी दिलेला आहे. हा मटका आकार आहे, थोडासा पुढे मी डीप केलेला आहे. बघा, वरून मी 2.5 इंच गळा ठेवून अशा पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार अस्तरच्या भागावरती काढून घेतलेला आहे. आता जो आकार आपण काढून घेतला तो कॅनव्हास पेपरवरती सुद्धा व्यवस्थित मध्य सेंटर पकडून काढून घ्यायचा आहे. कुठेही मागे पुढे न करता आकार जो अस्तरच्या भागावरती दिलेला आहे तो कॅनव्हास पेपरवरती व्यवस्थित आपण काढून घ्यायचा. खूप सुंदर अशी ही डिझाईन आहे बघा, तुम्हालाही नक्की आवडेल, एकदा नक्की ट्राय करा. आता वटपौर्णिमेचा लेडीजांचा सण आलेला आहे, या सणानिमित्त खूप सुंदर अशी ही डिझाईन आहे बघा, तुम्हाला ही नक्की आवडेल. कस्टमर तर अतिशय खुश झालेले आहे ही डिझाईन पाहून. हळदी कुंकूसारखी ही डिझाईन आहे. तर अशा पद्धतीप्रमाणे जो कॅनव्हास पेपरवरती आपण आकार काढला तो मध्यभागावरून आपण व्यवस्थित आकार कट करून घ्यायचा. 1 इंच खालूनच मी आकार कट करून घेतलेला आहे. 1 इंच खालून आकार कट केल्यामुळे कुठेही शोल्डर आपली मागे पुढे होत नाही किंवा कमी जास्त सुद्धा होत नाही. अशा पद्धतीप्रमाणे आपण आकार जर कट केला तर. आता इथे बघा, आपण सरळ भागावरती अस्तर ठेवलेले आहे, अस्तरच्या भागावरती कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे. जो गळ्याचा आकार दिलेला आहे तो व्यवस्थित आपण इस्त्रीने एकदा प्रेस करून घेतला. प्रेस करून झाल्यानंतर पूर्णपणे शिलाई करून घेतली. आता कमरेकडच्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे मी शिलाई करून घेतलेली आहे. दोन्ही शिलाई करून झाल्यानंतर आपण जो गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित कट केला. शिलाई कट होता कामा नये याची सुद्धा काळजी घ्यायची. आणि मी पिना लावलेल्या होत्या त्या काढून घेतल्या. आता आपण अस्तर आणि कॅनव्हास पेपर हे आतमध्ये पलटी करून घेऊया व्यवस्थित आणि आपण सरळ भागावरती व्यवस्थित आकार फोल्ड करून घेऊया आणि कडेने एक पूर्णपणे दाबटीप देऊन घ्यायची आहे. इथे बघा, अशा पद्धतीप्रमाणे मी दाबटीप देऊन घ्यायची आहे. हे बघा, दाबटीप देऊन झाल्यानंतर आकार आपला व्यवस्थित पूर्णपणे फिनिशिंगच्या साहाय्याने तयार झालेला आहे. आता मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्हीवरती आपण शिलाई करून घेऊया. शिलाई करताना कुठेही सुरकुती घोळ वगैरे पडू नये याची दक्षता घ्यायची. आतून आपले अस्तर आहे ते व्यवस्थित स्टिच झालं पाहिजे, म्हणजे अस्तर व्यवस्थित मेन फॅब्रिकवरती बसलं पाहिजे याची सुद्धा आपण काळजी घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आता एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे मेन फॅब्रिक, गळ्याचा आकार मधून फोल्ड केला व्यवस्थित मी आणि जे एक्स्ट्रा फॅब्रिक होतं ते व्यवस्थित कट करून टाकायचं। आता इथे बघा दोन्ही बकडे मी अशा पद्धतीने खडूच्या साहाय्याने टक्स पॉईंटचे मार्किंग करून घेतलं, म्हणजे टक्स हे आपले आहे दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे। टक्सची रुंदी 4 इंच, सॉरी अर्धा इंच आणि उंची इथं मी 4 इंच घेतलेली आहे। दोन्हीकडे टक्स देऊन झाल्यानंतर आता इथे काय करायचं बघा मैत्रिणींनो, मी लाल कलरचा 3 इंच आणि येलो कलरचे असे 3-3 इंचाचे मी चौकोनी तुकडे कट केलेले आहेत। आता मधून घडी घालायची, त्रिकोणी घडी घालायची, परत एकदा त्रिकोणी घडी घालायची आणि कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। हे बघा 2 वेळा घड्या घालायच्या त्रिकोणी आकाराच्या आणि तिन्ही आपण सेम त्याच पद्धतीप्रमाणे हे त्रिकोण तयार करून घेतलेले आहेत। त्रिकोणाभोवती कडेने पूर्णपणे शिलाई करून घेतली। एक्स्ट्रा जे फॅब्रिक असेल ते व्यवस्थित कट करून घ्यायचं पहिल्यांदा। आता परत एकदा फोल्ड त्रिकोण करायचा। हे बघा मध्यभागावरून म्हणजे जो त्रिकोण वरती असेल तो असा दुमडून त्याच्यावर शिलाई करून घ्यायची आपल्याला। अशा पद्धतीप्रमाणे बरेचसेच आपल्याला ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला जे त्रिकोण आकाराच्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला बऱ्याचशाच लागणार आहेत। जे कोणे असतील किंवा एक्स्ट्रा कापड असेल ते व्यवस्थित शिलाई केल्यानंतर जे बाहेर आलं असेल तर व्यवस्थित कट करून टाकायचं। आणि त्याच्यानंतर आता इथे आपल्याला काय करायचं आहे बघा, मध्य सेंटर पहिल्यांदा मी काढून घेतला, खडूच्या साहाय्याने मध्य सेंटर मी काढून घेतलेला आहे। आता त्याच्यानंतर आपण काय करायचं, सव्वा सव्वा इंचावरती मी इथे एक मार्किंग करून घेतलेला आहे। आता जो आकार आहे तो व्यवस्थित आपण उठून आपण सेम त्याच पद्धतीप्रमाणे आकार जो खडूच्या साहाय्याने मार्किंग करून झाल्यानंतर सेम त्याच पद्धतीप्रमाणे आकार हा ह्या साईडला सुद्धा आपण उठवलेला आहे। मार्किंग करून झाल्यानंतर मी दोन्ही बाजूला एक एक पॉईंट काढून घेतलेले आहेत बघा, म्हणजे सेम दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण जी फुले पाकळ्या लावणार आहोत तर ती दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपली व्हावी म्हणून मी मार्किंग करून घेतलेली आहे. ते पाकळ्या कशा ओपन करायच्या बघा, जे त्रिकोण आहेत ते त्रिकोण आता इथे बघा त्रिकोण आहे ते आतमध्ये फोल्ड करायचे आणि पाकळी अशा पद्धतीप्रमाणे बाहेर काढायची आणि जे कोणे येतात बाहेर ते आता खालचे जे कोणे असतात ते बाहेर येतात बघा, पाकळी आतमध्ये दुमडल्यानंतर ते कोणे बाहेर आल्यानंतर आपण ते व्यवस्थित कट करून टाकायचे, म्हणजे सगळ्या पाकळ्या आपल्याला जोडायला सुरुवात होणार आहे आपण. आता इथे मी येलो कलरची एक पकडलेली आहे बघा, ती अशा पद्धतीप्रमाणे ठेवली. परत ह्या साईडला येलो कलरची आणि मधल्या भागावरती आपण अशा पद्धतीप्रमाणे ही रेड कलरची ठेवून अशा पद्धतीप्रमाणे ठेवत जायचं आहे आणि व्यवस्थित आपण ही शिलाई करायचं आहे. तुम्हाला जर अवघड वाटत असेल शिलाई करायला तर तुम्ही हात शिलाईचा सुईच्या धाग्याने सुद्धा ह्या पाकळ्या जोडून घेऊ शकता। पण जोडताना एक प्रॉब्लेम काय येणार आहे, त्या घट्ट होऊन जाणार, त्यावेळेला परत शिलाई करताना तुम्हाला अवघड जाणार। म्हणून पहिल्यांदा तुम्ही काय करा, अशा पद्धतीप्रमाणे एक एक ठेवून घ्या, थोडं व्यवस्थित ॲडजस्ट करून बघा कशा पद्धतीप्रमाणे आपल्याला जोडता येतात त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही जोडायला घ्यायचे आहेत। हे बघा, एक येलो कलरची, एक लाल कलरची, अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही ह्या पाकळ्या जोडत जायचं आहे। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे एक येलो कलरची, एक रेड कलरची व्यवस्थित ॲडजस्ट करून आपण व्यवस्थित पाकळ्यांवरती हे जोडत जायचं आहे। फक्त तुम्हाला मगाशी समजलं असेल, त्रिकोणी पाकळीच ती आतमध्ये दुमडी करायची आणि आपण अशा पद्धतीप्रमाणे ह्या जोडत जायचं आहे। जोडताना मी कुठेही कसाही गॅप ठेवलेला नाही, फक्त लागोपाठ लागोपाठ जोडायला सुरुवात केलेली आहे। फक्त मगाशी जे मार्किंग केले होतं त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही मार्किंग करून घ्या, मध्य सेंटर काढून घ्या। मध्य सेंटर काढून घ्यानंतर दोन्हीकडे मी बघा पाकळ्या आपल्या व्यवस्थित आपल्या त्याच दिश व्यवस्थित त्याच ह्याच्यामध्ये राहायला लागल्या पाहिजे, त्यासाठी मी मार्किंग करून घेतलं, म्हणजे व्यवस्थित आपल्या तिथे आपले हे छोटंसं फूल तयार होईल। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे जोडताना कुठेही कमी जास्तपणा होत नाही, त्याच्यासाठी तुम्ही मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे आपल्या व्यवस्थित ह्या जोडल्या जातील। फक्त एकच दक्षता घ्यायची, तिन्ही पाकळ्यांवरती शिलाई व्यवस्थित आली पाहिजे, नाहीतर एखादेच मागे पुढे होऊन शिलाई येणार नाही, ह्याची दक्षता घ्यायची। अशा पद्धतीप्रमाणे सगळ्या आपल्या जोडून झालेल्या आहेत बघा। ह्या बघा किती व्यवस्थित या जोडल्या गेलेल्या आहेत। आता ज्या पाकळ्या आहेत ते बघा अशा पद्धतीप्रमाणे शिलाईच्या पुढे जे एक्स्ट्रा कापड आलेलं आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं। आता इथे बघा मी येलो कलरची लेस वापरलेली आहे, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणतीही वापरू शकता। मी इथे येलो कलरची लेस वापरलेली आहे। ती पूर्णपणे पहिल्यांदा गळ्याच्या भोवतीने आपण जोडून घ्यायची आहे। जो आपण गळ्याचा आकार दिलेला आहे त्याच्याभोवती पूर्णपणे आपण ही लेस जोडून घ्यायची आहे। हे बघा, लेस जोडून झाल्यानंतर आता त्याच्यानंतर त्याच्यावरून एक परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची आहे।
आता त्याच्यानंतर मगाशी बघा आपण जी पाकळ्या तयार केल्या त्याच्या पुढे आपण अशा पद्धतीप्रमाणे ही लेस जोडून घ्यायची आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे जोडताना एक्स्ट्रा वगैरे आपले जे धागे दोरे असते ते आले असतील तर व्यवस्थित लेस लावायच्या अगोदरच कट करून टाकायचे, म्हणजे आपले धागे दोरे नंतर दिसणार नाही। लेस लावल्यानंतर परत आपल्याला ते दिसू नये म्हणून परत त्याच वेळेला तिथे आपण काळजी घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे डबल मी लेस जोडून घेतलेली आहे। आता इथे बघा ज्या पाकळ्या जर उलटसुलट झाल्या असतील तर त्या व्यवस्थित करून घ्यायची, डबल एकदा शिलाई करून घ्यायची। बरेचसे धागे दोरे बाहेर आले होते ते मी व्यवस्थित कट करून टाकलेले आहेत। आता इथे काय करायचं आहे बघा, आपल्याला मध्यभागावरती मी ज्या पाकळ्या आहेत त्याच्या मध्यभागावरती लाल कलरची जी पाकळी आहे त्याच्यावरती मी एक मध्य सेंटरला मग गोल्डन कलरचा मणी जोडलेला आहे आणि तिन्ही कोणे जे आहेत त्या तिन्ही कोणावरती अशा पद्धतीप्रमाणे मी गोल्डन कलरचे सगळीकडे मोती हे मणी जोडून घेणार आहे। हे बघा कोणांवरती पूर्णपणे आपण हे मणी जोडून घ्यायचे आहेत। बघा मणी जोडताना खाली जर मणी जोडल्यानंतर एक शिलाई म्हणजे तुम्ही धाग्याच्या साहाय्याने पॅक करून घ्यायची। सगळे मणी माझे जोडून झालेले आहेत बघा, सगळे मणी मी जोडून घेतलेले आहेत। तर पूर्णपणे व्यवस्थित माझी डिझाईन झालेली आहे। ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा। आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणी तुमचे मनापासून धन्यवाद।